हम लोग कौन से शब्द में महाराष्ट्र के मतदाता मतदारों का अभी आभार मानेंगे, समझ में नहीं आ रहा है, क्योंकि हमें भी विजय की तो खातरी थी, लेकिन इतना ग्रैंड आशीर्वाद महाराष्ट्र की जनता देगी, मैं तो बोलता हूँ और मेरी लाडली बहना है, उनको मैं सैल्यूट करता हूँ, उनके मैं नतमस्तक होता हूँ। यह विजय में उनका बड़ा रोल है।
कौन सी शिवसेना असली शिवसेना है? कौन सी शिवसेना असली शिवसेना है अभी? कौन सी शिवसेना असली शिवसेना?
अभी कौन सी असली नस्ली, इसका जवाब लोगों ने दिया है, शिवसैनिकों ने दिया है और eknath shinde साहब के पीछे सब शिवसैनिक और मराठी जनता रहती
फडणवीस सीएम होंगे, फडणवीस सीएम होंगे, फडणवीस जी सीएम होंगे.
है। एक मैं बताना चाहता हूं कि महायुति का ही सीएम बनेगा और बट ऑब्वियस जिस पार्टी बड़ी है उस पार्टी को ज्यादा चांस रहता है और भारतीय जनता पार्टी आज 125 के आसपास जाने की क्षमता अपना चांसेस है और मुझे लगता है भाजपा का सीएम बनेगा तो हमारे devendra fadnavis साहब ही इस महाराष्ट्र के मुख्यमंत्री बनेंगे।
निकालांनी या महाराष्ट्रातील जनतेला, हिंदुस्थानातील जनतेला दाखवून दिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजितदादा आणि पूर्ण मंत्रिमंडळ यांनी जे महाराष्ट्रात केलेलं प्रचंड काम, लोकांसाठी घेतलेले निर्णय याचा विजय आज झालेला आहे. आणि महाराष्ट्राला खरी शिवसेना कुणाची, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कोण पुढे घेऊन जाऊ शकतो याचं उत्तर महाराष्ट्रातील जनतेने संपूर्ण हिंदुस्थानाला दिलेलं आहे. eknath shinde साहेब यांचं नेतृत्व आणि ते कसे योग्य आहे आणि महाराष्ट्राचा विकास कशा पद्धतीने घडू शकतं याचं उत्तर आजच्या निकालांनी दिलेलं आहे.
बहिणी भावाच्या पाठी उभा राहायला असं वाटतं का? कारण गेम चेंजर ठरली होती तुमची योजना.
बहिणी माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या पाठीशी उभे राहिला, शेतकरी उभे राहिले, कामगार उभे राहिले, ज्येष्ठ नागरिक उभे राहिले, समाजातील प्रत्येक घटक eknath shinde साहेबांच्या पाठीमागे उभे राहिला आणि त्यांनी केलेलं काम प्रत्येक घटकापर्यंत, त्यांनी घेतलेली 24/7 करत असलेलं काम, 365 दिवस रात्रंदिवस करत असलेलं काम महाराष्ट्राने त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे.
संजय राऊतांनी शंका उपस्थित केलेली आहे निकालावरती एकंदरीत त्यांनी पाहता शिंदेचे 60 जागा, अजित पवार 40 जागा येतील तर तुम्हाला वाटतं का? ते स्वतः विचारतायत.
संजय राऊत यांना महाराष्ट्रातील जनतेने तोंडात जोडे हाणलेले आहेत. गिरे तो भी टांग ऊपर अशा पद्धतीत त्यांची अवस्था आहे.
शरद पवार यांचे उंबरठे झिजवणे, सोनिया गांधीजी यांचं मंडलिकत्व पत्करणं आणि uddhav thackeray यांची केलेली वाताहात हे संजय राऊत यांच्यामुळे झालेलं आहे. त्यांनी मला याचं वाईट वाटतं की जे uddhav thackeray एकेकाळी आमचे नेते होते त्यांची ही दशा झालेली आहे. आता तरी त्यांनी यातून दिशा घ्यावी. संजय राऊत सारख्या माणसामुळे जी uddhav thackeray यांची वाताहत झालेली आहे हे लोकांसमोर आलेलं आहे.
मराठी मतांचं मराठी जनमत हे नाही आहे असं संजय राऊत म्हणालेलं आहे. मराठी
हे बघा, संजय राऊत यांना फक्त प्रत्यक्ष तोंडावर जोडे हाणायचे बाकी आहेत. थोडे दिवसानंतर, उद्यानंतर महाराष्ट्रातील जनता त्यांना तोंडावर जोडे हाणणारे मतांच्या रूपाने त्यांच्या तोंडावर जोडे तर हाणलेलेच आहेत, पण उद्यापासून जे महाराष्ट्राचं फिरतील तर त्यांना प्रत्येक जण येऊन तोंडात जोडे हाणतील, एवढी परिस्थिती त्यांची झालेली आहे.
सर, सत्ता आलेली आहे सर, सत्ता आलेली आहे. पुढची रणनीती काय असणार आहे? काय हॉटेल्स वगैरे बुक केले आहेत? काय पुढची रणनीती असणार?
हे बघा, हॉटेल्स वगैरे बुक करण्याची आम्हाला काही गरज वाटत नाहीये. आमदार सगळे एकत्र येतील, सर्व आमदार हे आमच्यासोबत आहेत. महायुतीचा एकतर्फी विजय या ठिकाणी सुरू आहे.
26 तारखेच्या आत सत्ता स्थापन होईल का सर?
सरकार स्थापन होईल का?
होईल का नाही होणार?
मुख्यमंत्री कोणाचा असेल आता?
आता मुख्यमंत्री कोणाचा, तुमची काय अपेक्षा आहे?
कारण भाजप खूप मोठ्या
हे बघा, माझे नेते eknath shinde साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या निवडणुका लढलेल्या आहेत आणि सगळे नेते सांगत होते की eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली या लढाई आम्ही लढतोय. तर मला असं वाटतं की आमचे नेते, मी त्या पक्षाचं काम करतो, eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत आणि तेच मुख्यमंत्री होतील असं मला वाटतं.
दरेकर एका ठिकाणी म्हणतायत की फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत, कुठेतरी रस्सीखेच पाहायला मिळेल का महायुतीमध्ये?
सर, हिंदी में आप बता दीजिएगा, कैसा लग रहा है आपको, महायुति लीड लेते नजर आ रही है?
मी माझं मत मांडलं की eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, कारण ते माझे नेते आहेत, मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे.
सर, असं.